नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
लोणवाळे मालेगाव येथे मयुरेश वसंतराव जोशी यांनी केली 63,49,450 रुपयांची वीज चोरी. दिनांक 18/12/2024 रोजी रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी पेन महावितरण भरारी पथकाने लोणवाळे गट नंबर 90 येथे सिद्ध चिंतामणी पॉलिमर्स प्लास्टिक मोल्डिंग कंपनीत मीटरमधून बायपास करून वीज चोरी होत आहे असे आढळून आल्यानंतर कंपनीचे मालक मयुरेश वसंतराव जोशी यांच्यावर दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी 63,49,450 रुपयांची वीज चोरीची फिर्याद तालुका पोलीस ठाण्यात कलम 135 नुसार श्री विजय राजेश धरमसारे, उपकार्यकारी अभियंता यांनी दिली आहे. मालेगाव शहर येथे मोठ्या प्रमाणावर कारखाने आहेत. वीज चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी आतापर्यंत किती प्रमाणात वीज चोरी झाली आहे? तरी वीज चोरी रोखण्यासाठी मालेगाव येथील अभियंता अधिकारी हे काय करतायत नेमके, जनतेला प्रश्न पडला आहे. घरगुती ग्राहकांनी एक महिना बिल भरले नाही तर वीज पुरवठा खंडित केला जातो. नेमकं काय चाललंय? अधिकारी नेमकं काय करतायत? प्रतिनिधी मुस्तफा सरदार, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.